नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. श्री स्वामी समर्थ. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. किती दिवसांचे आयुष्य असते? आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. स्वामी समर्थांचे नामस्मरण हे मनाला शांती मिळवून देते. स्वामी समर्थांचे काही संदेशही असेच आपल्याला आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी उपयुक्त ठरतात. श्री स्वामी समर्थ. कुणी कितीही सुंदर, हुशार, ताकदवान, गतिमान जरी असला तरी आपण त्या व्यक्तीकडे तेव्हाच आकर्षित होऊ जेव्हा ती व्यक्ती खरी असेल आणि अहंकारी नसेल. आजपर्यंत आपल्यासोबत जे काही घडले आहे ते सर्व देवाच्या इच्छेमुळे घडले आहे. देव सदैव आपल्या पाठीशी आहे हे सत्य कधीही विसरू नका. तुमच्यासोबत परमेश्वराला जाणण्याची भावना तुम्हाला निर्भय आणि पापरहित बनविण्यात मदत करेल. हा ठराव नाही तर हे सत्य आहे. देव सर्वांसोबत नेहमी उपस्थित असतो. आपल्या चुकांची शिक्षा आपल्याला लगेच मिळणार नाही, पण कालांतराने ती कधीतरी मिळणारच आहे. गंगेत फक्त त्या गोष्टी धुवून जातात ज्या चुका आपल्याकडून चुकून घडतात. मात्र योजना करून केलेली पापे यमराजाकडेच धुवून काढली जातात. देवाच्या भक्तीत दुःखी असण्याचा प्रश्नच येत नाही. पण जर तुम्ही दुःखी असाल याचा अर्थ तुम्ही मायेत आहात आणि तुम्ही ते भक्तीने दुरुस्त करत नसाल तर भक्तीने दुरुस्त करा. चुकीच्या आरोपांची कधीही चिंता करू नका, तर त्याचा आदर करा. लक्षात ठेवा, काळाच्या ग्रहणात चंद्र, सूर्य हेही जळतात. देव म्हणतो, मी कोणाचे नशीब घडवत नाही. प्रत्येक जण स्वतःचं नशीब स्वतः तयार करतो. तुम्ही आज जे करत आहात ते उद्या तुम्हाला मिळेल आणि आजचे तुमचे नशीब तुमच्या भूतकाळात कर्माचे फळ आहे. अत्याचार सहन करूनही जेव्हा तो हसत असतो तेव्हा भगवान परमेश्वरच स्वतः त्या अत्याचार करणाऱ्याचा बदला घेतात. ज्या दिवसापासून तुम्ही इतरांमध्ये दोष शोधणे बंद कराल, विचार करा, त्या दिवसापासून तुम्हाला शांतता वाटू लागेल. मोह इतकाही करू नका की वाईट गोष्टी लपल्या जातील आणि इतका तिरस्कारही करू नका की समोरच्या व्यक्तीचा चांगुलपणा तुम्हाला दिसणार नाही.
मनाची स्थिती वाईट असतानाही वाईट बोलू नका, कारण नंतर मन शांत होऊ शकतं पण बोललेले शब्द नाहीत. जोपर्यंत माणसाच्या बुद्धीमध्ये आसक्ती, मोह आहे तोपर्यंत त्याला काही मिळवण्याची इच्छा आणि गमावण्याची भीती नेहमी राहते. पण आसक्ती, मोह संपल्यानंतर माणूस हा भावांपासून मुक्त होतो आणि वास्तविक जीवनाचा आनंद घेऊ लागतो. वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. इथे कोणालाही अचानक काही होत नाही. सूर्यही हळूहळू उगवतो आणि मावळतो. ज्याच्याकडे संयम आणि तपश्चर्या आहे तोच जग उजळवू शकतो. जर तुम्हाला कोणाबद्दल वाईट वाटत असेल तर दोन प्रकारे विचार करा. जर ती व्यक्ती महत्त्वाची असेल तर ती गोष्ट विसरून जा आणि जर ती गोष्ट महत्त्वाची असेल तर त्या व्यक्तीला विसरून जा. नाते टिकवण्यासाठी 36 गुण नव्हे तर फक्त 4 गुण आवश्यक असतात. चांगली वागणूक असावी, तसेच प्रामाणिकपणाचा अभिमान नसावा, तसेच मला कोणाची गरज भासणार नाही आणि प्रत्येकाला माझी गरज भासेल अशी कारणे सांगून तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. लोभाने नाही, अभिमानाने नाही, रागाने नाही, तर ते प्रेम, करुणेने आणि नम्रतेने आणि भक्तीने करा. चारित्र्य हे झाड आहे आणि प्रतिष्ठा, कीर्ती आणि आदर ही त्याची सावली आहे. पण गंमत अशी आहे की झाडाची फार कमी लोक काळजी घेतात, मात्र सावली सर्वांनाच पाहिजे असते. प्रत्येकालाच त्याची गरज असते. कधी कधी इतरांच्या कृतीने मन थरथरत असते, संयम सोडण्याची संधी येते, परंतु अशा वेळी संयम राखणे आणि मनावर नियंत्रण ठेवणे अधिक आवश्यक आहे. देव म्हणतो की ज्याचा भक्तीवर विश्वास नाही ते मला प्राप्त करू शकत नाहीत, म्हणून तो या भौतिक जगात जन्ममृत्यूच्या मार्गावर परत येत राहतो. जीवनाची समानता ओळखा आणि ती तुमची आहे याचा अर्थ तुम्हाला कळेल. म्हणूनच दुःखाशिवाय सुखाची किंमत समजू शकत नाही. ज्यावेळी तुम्ही फक्त सुख अनुभवला होता त्यावेळी दुसऱ्यासाठी ते दुःख डोंगरासारखे वाटत होते. असे दिसून येते की तो फक्त काही काळ मोहित होऊ शकतो. मन जिंकण्यासाठी साधे आणि सोपे असणे आवश्यक आहे. जी माणसे मनाने खरी आहेत ती कदाचित एकटे राहतात, पण देव त्यांना नेहमीच साथ देतो. सत्य बोलणाऱ्या आणि योग्य मार्गावर चालणाऱ्याला जग नेहमीच वाईट मानते. माणसाला देवाकडून लाखो करोड इच्छा असतात, पण जेव्हा तो मंदिरात जातो तेव्हा त्याला खिशात काही चिल्लर दिसतात. दिवसाच्या सुरुवातीला आपल्याला पैसा हेच जीवन वाटते, पण संध्याकाळी घरी परत आल्यावर शांती म्हणजे जीवन असे वाटते. संकटाच्या वेळी कोणाकडे मदत मागितली तर विचार करूनच मागा, कारण संकट कमी कालावधीचे असू शकते आणि त्याचे उपकार आयुष्यभर राहतील.
तुमचा स्वभाव नेहमी सूर्यासारखा ठेवा. उगवण्याचा गर्व नाही आणि मावळताना भीती नाही. चांगले करण्याचा प्रयत्न करा. देव तुमचे सर्व संभ्रम दूर करेल. भक्ती आणि श्रद्धा इतकी असावी की तुमच्यावर संकट आले तर चक्क परमेश्वरच काळजीत पडेल. फक्त स्वतःचं हित नाही तर इतरांच्या भावना लक्षात घेऊन घेतलेले निर्णय सर्वोत्तम आहेत. खूप सरळ असणे देखील चांगले नाही, कारण सरळ झाडे जंगलात आधी कापली जातात. जर देवाची तुम्ही पूजा करता, तुमचे देवावर प्रेम आहे, तर समजून घ्या की तुम्ही देवाला निवडले नाही, तर देवाने तुम्हाला भक्ती करण्यासाठी, स्वतःवर प्रेम करण्यासाठी निवडले आहे. कारण त्याच्या इच्छेशिवाय कोणीही त्याची पूजा करू शकत नाही. तसे असेल तर तुम्ही भाग्यवान आहात. भक्तीमध्ये गुंतल्याशिवाय सर्व कर्मांचा त्याग करून कोणीही सुखी होऊ शकत नाही. परंतु भक्ती सेवेत गुंतलेली विचारधारा असलेली व्यक्ती लवकरच परमात्माला प्राप्त करू शकते. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमचे विचार बदलायचे असतात. देवाकडून काही मागायचं असेल तर सुबुद्धी मागितली पाहिजे, कारण बाकी सगळं आपोआप मिळत जाईल. जेव्हा तुम्ही तुमच्या चिंतेचे विश्वासात रूपांतर कराल तेव्हा मग देव तुमच्या संघर्षाला आशीर्वादात रूपांतरित करतो. कितीही अडचणी आल्या तरी नेहमी हसत राहा. एक दिवस आयुष्यही थकून जाईल. तुम्हाला त्रास देऊन देऊन देव म्हणतो की तू मला जमिनीवर आकाशामध्ये शोधू नकोस. जर तुझ्या हृदयात मी नाही तर मी कुठेच सापडणार नाही. देवा, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाबद्दल मी तुमचे आभार कसे मानू? देवा, मला नाही कळत काय मागायचं ते, मात्र तुम्हाला आपल्या भक्तांसाठी देण्याची प्रत्येक पद्धत माहिती आहे. सुखी जीवनाचे 3 मूलभूत मंत्र म्हणजे आत्म्याला सतत साफ ठेवा, या जगाला क्षमा करत राहा, भगवंताचे सतत स्मरण करत राहा. देवा, इतकेही प्रेम करू नकोस की मी विथून जाईन. थोडा रागव माझ्यावर की मी त्यामुळे सुधारेन. सगळे म्हणतात पैसे सोबत ठेवा, अडचणीच्या काळात कामी येतील. पण मी म्हणतो देवावर विश्वास ठेवा, वाईट वेळ येणार नाही. हृदयात कितीही वेदना असो तरीही हसत राहा. चांगुलपणा आपल्यात नसून आपल्याला पाहणाऱ्यांमध्ये आहे. अन्यथा एखादी व्यक्ती सर्व जगासाठी दोषांचे भांडार आणि दुसऱ्यासाठी चांगुलपणाचे भांडार कसे असू शकते? आपल्यामध्ये नेहमीच चांगली शक्ती आणि क्षमता असते. म्हणूनच तुमचे यश टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही स्वतःमध्ये सुधारणा करत राहायला हवी आणि तुमची क्षमता वाढवण्याचे काम करत राहिले पाहिजे. जेव्हा एखादी व्यक्ती वाईट भावनांनी काही करते तेव्हा दुःख त्याच मार्गाने त्याच्या मागे येते. सर्वोत्कृष्ट तो आहे ज्याच्याकडे खंबीरपणा आहे पण राग नाही, बोलणे आहे पण कटुता नाही, दयाळूपणा आहे पण दुर्बलता नाही आणि ज्ञान आहे पण अहंकार नाही. जीवन हे चित्रासारखे आहे. आशेने रेषा काढा, सहिष्णुतेने चुका पुसून टाका.
संयमाने आणि प्रेमाच्या रंगांनी ब्रश रंगवा. दुःखाने भरलेल्या या जगात खरी संपत्ती पैसा नसून आशीर्वाद आणि समाधान आहे. कमाईची व्याख्या केवळ पैशाने ठरत नाही, तर अनुभव, नाते, प्रेम, आदर हे सर्व कमाईचे प्रकार आहेत. कधी एकटं फिरावं लागतं तर घाबरू नका, कारण स्मशानभूमी आणि सिंहासनावरचा माणूस एकटाच असतो. साध्या स्वभावाच्या माणसाला कमकुवत समजण्याची चूक करू नये. साधेपणा ही त्यांची संस्कृती आहे. परिस्थिती बदलणे आपल्या हातात नाही असे वाटत असेल तेव्हा त्यावेळी मनाची स्थिती बदलण्याचा प्रयत्न करा. सर्व काही नाही, पण बरेच काही तुम्हाला अनुकूल होईल. भूतकाळापासून केवळ धडा घेतला जातो, मात्र सध्याच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी प्रिय भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत, तसेच तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट करू देत, ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर गॉड is great असे म्हणा आणि टाईप करा. Sc marathi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.